एका माजी आमदाराच्या पोरानं ajit pawar नाद करा पण अनगरकरांचा नाही असा डायलॉग हात करत थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान दिलं होतं. त्यानंतर ही रील सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाली. सलग 73 वर्ष बिनविरोध होणारी ही पंचायत ह्या वर्षी बिनविरोध ठरेल असं वाटत होतं. मात्र ujwala thite यांनी विरोधात अर्ज दाखल केला. मात्र त्यांचा अर्ज दाखल होताच तो बाद झाला आणि ही निवडणूक ह्याही वर्षी बिनविरोध झाली. पण हाच विजय साजरा करताना माजी आमदार rajan patil यांच्या पोरानं अजित पवारांना एकेरी शब्द वापरला आणि महाराष्ट्रात याच गोष्टीची चर्चा सुरू झाली. त्यामुळे rajan patil नेमकी आहेत तरी कोण, तसेच अनगरच्या राजकारणात नेमकी काय घडलं होतं तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. मोहोळचं राजकारण म्हटलं की जे नाव सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं ते नाव अर्थातच rajan patil. अनगरची नगरपालिकेची निवडणूक ही बिनविरोध व्हावी यासाठी rajan patil प्रयत्नशील राहिले आणि त्यात त्यांनी मोठा विजय मिळवला. rajan patil यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात बिनविरोध सरपंच पदापासून सुरू झाली. पुढे लोकसंपर्काच्या जोरावर rajan patil हे पंचायत समितीचे सभापती झाले. त्यानंतर पुढे जिल्हा परिषदमध्ये ते निवडून आले. जिल्हा परिषद सदस्य ते अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेकदा काम केल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर 1995 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये rajan patil हे पहिल्यांदा मोहोळ वैरागमधून आमदार म्हणून विजयी झाले. पुढे 1999 मध्ये rajan patil Sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले. 1999 ते 2004 या दोन्ही पंचवार्षिक निवडणुकांमध्ये rajan patil हे विक्रमी मताधिक्य घेऊन आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2009 ला आरक्षण पडलं आणि राजन पाटलांना माघार घ्यावी लागली. मात्र त्यानंतर राजन पाटलावर मोठी जबाबदारी देण्यात आली. मोहोळमध्ये जो कोणी उमेदवार पक्षाकडून रिंगणात उभा राहील त्याला पाठिंबा देत निवडून आणायचं आणि ही जबाबदारी पार पाडत असताना राजन पाटलांनी आपलं वर्चस्व तिथे निर्माण केलं. पुढे जिल्ह्याच्या राजकारणामध्येही rajan patil सातत्याने किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटले. पुढे साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी आपलं सहकार क्षेत्र पुढे जबरदस्त वाढवलं. राजन मालक म्हणून गावात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. पुढे गावाच्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली. मात्र बिनविरोध निवडणुकीची परंपरा त्यांनी कायम ठेवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते अनेक वर्षे सक्रिय पद्धतीने काम करत होते. पण ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली त्यावेळेस राजन पाटलांनी शरद पवार यांचा हात सोडून ते अजित पवारांसोबत गेले. पुढे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते मुख्य प्रवक्ते म्हणून राष्ट्रवादीची भूमिका मांडू लागले. मात्र 2024च्या निवडणुकीत उमेश पाटलांची एंट्री झाली. राजन पाटलांनी पाठिंबा दिलेला उमेदवार यशवंत माने याचा पराभव उमेश पाटलांनी करत राजू खरेंना निवडून आणलं. मात्र rajan patil हे यशवंत मानेच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याने आणि अजित पवारांची खंबीरपणे साथ दिल्याने त्याचं फळ त्यांना भेटलं. rajan patil यांची वर्णी महाराष्ट्र सरकारनं सहकार परिषदेवर केली. राजन पाटलांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला. म्हणजे आमदार नसताना सुद्धा राजन पाटलांकडे मंत्रिपदाच्या रूपानं लाल दिवा भेटला. पुढे जिल्ह्यातली राजकीय समीकरणं बदलत गेली. जिल्ह्यातल्या बदलत्या राजकीय समीकरणामध्ये आपल्याला तग धरायचा असेल तर पक्ष बदलावा लागेल असं राजन पाटलांना वाटायला लागलं.
त्यानंतर राजन पाटलांनी भाजपात या क्षणीच प्रवेश केला नाही तर राजन पाटलांसोबत त्यांचे दोन चिरंजीव अजिंक्य राणा rajan patil तसेच बाळराजे rajan patil या सहपरिवारासह rajan patil हे भारतीय जनता पक्षामध्ये दाखल झाले. एकेकाळी अजित पवारांचे निकटवर्तीय समजले जाणारे rajan patil राजकीय मतभेदामुळे अजित पवारांच्या विरोधात गेले. पण 73 वर्ष गाजवलेली ग्रामपंचायत नगरपंचायत ह्या वर्षी आपण बिनविरोध जिंकणार असं राजन पाटलांना वाटत होतं. मात्र उमेश पाटलांच्या पाठिंब्याखाली उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज भरण्याचं ठरवलं. सुरुवातीला उज्ज्वला थिटे यांनी राजन पाटलावर थेट दडपशाहीच्या राजकारणाचे आरोप केले होते. राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून यावी म्हणून rajan patil मला अर्ज दाखल करून देणार नाही आणि त्यासाठी त्यांनी जागोजागी माणसं पेरली असल्याचं उज्ज्वला थिटे यांनी म्हटलं होतं. मात्र तरीही उज्ज्वला थिटे यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपल्या मुलाला घेऊन ते अर्ज दाखल करूनही आल्या. अर्ज दाखल करायला जात असताना त्यांना उसाचे ट्रक आडवे आणत रोखण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांनी अखेर अर्ज दाखल केला. मात्र नंतर असं समजलं की अर्ज छाननीत उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आला. निवडणूक अधिकाऱ्यांनी याबद्दल अधिकृत माहिती देत सूचकाची सही नसल्यामुळे हा अर्ज बाद केला असल्याचं सांगितलं आणि सलग 73 वर्ष बिनविरोध होणारी ही पंचायत याही वर्षी बिनविरोध झाली आणि राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील ही निवडून आली. हाच आनंद साजरा करत असताना आमदाराच्या पोरानं ajit pawar नाद करा पण अनगरकरांचा नाही असा डायलॉग हात करत थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान दिलं. यानंतर ajit pawar यांचे समर्थक आणि रोहित पवार यांच्याकडून एकेरी शब्द वापरल्याचा चांगलाच समाचार घेण्यात आला. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच अंगलट येण्याचं चिन्ह दिसताच बाळराजे पाटलांनी माफी मागितली. त्याचबरोबर बाळराजेंचे वडील rajan patil यांनी देखील याबाबत पत्रकार परिषदेत माफी मागितली. भावनेच्या भरात माझ्या मुलाकडून नकळत अपशब्द वापरले गेले, मी त्याचं अजिबात समर्थन करत नाही. अजितदादांनी आपला मुलगा समजून बाळराजेंना माफ करावं असं म्हणत दिलगिरी व्यक्त केली. पण मंडळी, राजकारणात 6 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी काम केलं, त्यांना एका आमदाराच्या मुलांना एकेरी शब्द वापरणं योग्य आहे का? याविषयी आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.